एका प्रदीर्घ काळरात्रीनंतर जशी रम्य सोनेरी पहाट उगवते, तशी भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी ज्यांचे कर्तृत्व लिहिले गेले, ती आदर्श व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. आले किती, गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण जीवनपट उलगडताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संघर्ष या नाण्याच्या जणू दोन बाजू होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संपूर्ण आयुष्य हे धगधगत्या निखाऱ्याप्रमाणे होते. त्यात ते स्वतः जळत राहिले, इतरांना मात्र सुखाची सावली देत राहिले. बाबासाहेब ज्ञानाचा अथांग सागर, बाबासाहेब ज्ञानाचा अथांग सागर, आकार दिला जीवनाला, आकार दिला जीवनाला. नमन त्या राष्ट्रप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या महासूर्याला. कोटी कोटी नमन माझे महामानवाला, कोटी कोटी नमन माझे महामानवाला. नमस्कार, मी सौ शीतल प्रमोद राणे राजपूत, राहणार जळगाव. आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचारांचा झंझावात हा विषय आपल्यासमोर मांडते आहे. असे हे महामानव आपल्या कर्तृत्वाच्या ज्योतीने अवघे विश्व व्यापत राहिले. काहीच त्यांना अभिमान नव्हता हो. अतिशय साधी सरळ राहणी, परंतु उदात्त विचार यामुळे ते जगी श्रेष्ठ ठरले. मोजू तरी कशी मोजू तरी कशी बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वाची उंची, मोजू तरी कशी बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वाची उंची. शिकवली तुम्ही आम्हाला भाषा माणुसकीची, शिकवली तुम्ही आम्हाला भाषा माणुसकीची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुभेदार रामजी सपकाळ यांचे सुपुत्र होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बालपणापासून वाचनाची खूपच आवड होती. त्यांचे शालेय व महाविद्यालयीन शिक्षण मुंबईत झाले, परंतु घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे कोल्हापूरचे शाहू महाराज व बडोद्याचे सयाजीराव गायकवाड महाराज यांच्या आर्थिक सहाय्याने त्यांनी महाविद्यालयीन तसेच उच्च शिक्षण पूर्ण केले. परंतु त्यांना आपल्या शिक्षणाचा थोडाही अभिमान होत नव्हता. दीन दुबळ्यांसाठी, गरिबांसाठी आपण काहीतरी केले पाहिजे असे त्यांना सतत वाटत असत. शालेय शिक्षण घेत असताना देखील त्यांना अनेक साम सामाजिक समस्यांना तोंड द्यावे लागले, परंतु ते कधीही डगमगले नाही. अंधारमय जीवनात दाखवली प्रकाशाची वाट, अंधारमय जीवनात दाखवली प्रकाशाची वाट. बाबासाहेब तुम्ही होतात म्हणून उगवली सोन्याची पहाट, बाबासाहेब तुम्ही होतात म्हणून उगवली सोन्याची पहाट. अथक परिश्रमाने ती बॅरिस्टर झाली, परंतु त्यांनी मोठ्या पगाराची नोकरी नाकारली. दीन दुबळ्या आणि कैवाऱ्यांचे ते वाली बनले. आपल्या चिरनिद्रेत असलेल्या समाज बांधवांना जागृत करण्यासाठी ते आयुष्यभर लढले. त्यांनी त्यांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. उच्चवर्णीयांकडून वर्षानुवर्षे होणाऱ्या अन्यायामुळे अस्पृश्य समाज भरडला जात होता.
त्यासाठी त्यासाठी ते लढत राहिले. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना दिला प्रकाशाचं दान. अंधारच होता ज्यांच्या नशिबी, त्यांना दिला प्रकाशाचं दान. बाबासाहेब कसावे फेडावे उपकार, बाबासाहेब कसे फेडावे उपकार, शिकवला तू प्रेरणा निर्माण करणार आहे. असे हे बाबासाहेब असे हे बाबासाहेब कसे त्यांचे उपकार फेडणार आपण? त्यांच्या आधुनिक विचारांची ज्योत आपण आपल्या मनामनात तेवत ठेवली पाहिजे, तरच आपण नक्की त्यांचे ऋण थोडेफार प्रमाणात तरी कमी करू शकतो. त्यांचे विचार हे साधे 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 सरळ नव्हते, तर अभ्यासपूर्ण होते. त्यांचे विचार हे स्वातंत्र्य, समता, न्याय, लोकशाही, महिलाधिकार, अहिंसा, सत्य, मानवता, विज्ञानवाद, संविधान या तत्वांवर आधारित होते. आणि त्यांचा मनातला कोपरा कोपरा हा देशप्रेमाने भरलेला होता. आपण देशासाठी, आपल्या समाज बांधवांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही त्यांच्यामध्ये जाणीव होती, ही त्यांच्यामध्ये ऊर्जा होती आणि ह्या ऊर्जेचा वापर त्यांनी देलोक कल्याणासाठी केला आणि आपली कीर्ती अजरामर ठेवली. नाही संपणार हो त्यांचे कार्य या देशातून, आपल्या मनातून कधीही मिटणार नाही. न संपणारं असं कार्य ते करून गेलेले आहेत आणि त्यांचे विचार हे मना मनामध्ये नक्कीच रुजणार आहेत. बाबासाहेब काय आहे तो? बाबासाहेब म्हणजे त्याग, बाबासाहेब म्हणजे करुणा, बाबासाहेब म्हणजे देशाचा मान, बाबासाहेब म्हणजे आमचा अभिमान, बाबासाहेब म्हणजे आमचा अभिमान. मैं किसी समाज की प्रगति का आकलन वहाँ के महिलाओं की स्थिति से करता हूँ. मैं किसी समाज की प्रगति का आकलन मैं वहाँ के समाज की स्थिति, महिलाओं की स्थिति से करता हूँ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना हक्क मिळवून देण्यासाठी संविधान सभेत हिंदू कोड बिल पारित केले. या बिलामुळे स्त्रियांना समान अधिकार मिळाला. स्त्रियांना त्यांच्या हक्कांची जाणीव बाबासाहेबांनी करून दिली. कसे फेडणार आपण त्यांचे उपकार? आज विविध क्षेत्रामध्ये महिला ज्या प्रगती करत आहेत ती बाबासाहेबांचीच देण आहे. नाही विसरू शकणार आपण त्यांचे हे ऋण. कसे विसरणार? ज्या महिलांना जाचक रूढी व परंपरा या सोसाव्या लागत होत्या त्या परंपरांपासून मुक्ती देण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले आणि ते आप संपूर्ण स्त्रियांचा महत्त्वपूर्ण आवाज बनले. उदात्त विचारांनी ठरले महामानव, उदात्त विचारांनी ठरले महामानव बाबासाहेब थोर तुमचे उपकार. अथक प्रयत्न आणि परिश्रमाने मिळवून दिला आम्हाला जगण्याचा अधिकार, मिळवून दिला आम्हाला जगण्याचा अधिकार. किताबें किताबें तो बहुत से लिखती है, किताबें तो बहुत से लिखते लिखती है, बाबा साहेब ने जो लिखा है उसे संविधान कहते हैं, उसे संविधान कहते हैं. धर्मनिरपेक्षतेचा बाणा एकात्मतेची जाण, धर्मनिरपेक्षतेचा बाणा एकात्मतेची जाण, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीचा मान, भारताची शान, बाबासाहेबांनी लिहिले संविधान. बाबासाहेब यांनी यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते.
सलग दोन वर्ष आठ महिने आणि आठ दिवसामध्ये त्यांनी संविधान पूर्ण केले आणि संविधान हे न्याय, समता, बंधुता यांची जाण करून देणार आहे. त्यांनी भारतामध्ये हुकुमशाही न यावी यासाठी रात्रंदिवस अभ्यास केला आणि भारताला स्वातंत्र्य, समता, बंधुता याची शिकवण देणारे संविधान उभारले. किती अनमोल त्यांचा वाटा. बाबासाहेबांसाठी बाबासाहेबांनी नेहमी जातीभेद आणि सा सामाजिक विषमतेविरुद्ध आवाज उठविला. समानता, न्याय आणि बंधुभाव या मूल्यांवर आधारित त्यांचा समाज हाच त्यांचा दृष्टिकोन होता, हीच त्यांची परिभाषा होती आणि यासाठीच त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले आणि झटत राहिले. कोणाला जमणार नाही, कुणाला जमणार नाही अशी क्रांती बाबांनी केली. कुणाला जमणार नाही अशी क्रांती बाबांनी केली. जातीवादाला टक्कर देऊन ओंजळ सुख समृद्धीने भरली. जातीवादाला टक्कर देऊन ओंजळ सुख समृद्धीने भरली. बाबासाहेब, तुमचे विचार आमच्या हृदयात कायम राहतील. बाबासाहेब, तुमचे विचार कायम आमच्या हृदयात राहतील. भीम ज्योत विचारांची नित्य तेवत राहावी. भीम ज्योत विचारांची नित्य तेवत राहावी. देशात मानवतेसह एकता नांदावी. देशात मानवतेसह एकता नांदावी. धन्यवाद.